गेली सहा महिनं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरतोय आणि मी जे प्रोडक्ट वापरतोय त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आणि खात्रीशीर विश्वास आहे. कारण जसं की माझं लाल कोळीने अर्ध फुलशेती गेलेली होती, म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के फुलशेती लाल कोळी ह्या ने गेलेली होती. निमकरंज आणि निम निमघटमुठ ह्या दोन औषधांनी माझे पूर्ण ही केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्या त्या कारणानं जास्त विश्वास माझा आहे आणि बाकीचे जे प्रोडक्ट आहे त्याची पण साथ भरपूर भेटल्यामुळं मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि शेतकऱ्यांनी हे अवश्य वापरावं हे मी आवर्जून सांगतोय, का तर तुम्ही वापरलं तर त्याचा अनुभव तुम्हाला येणार आहे आणि अनुभव आल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला आहे ते शंभर टक्के खात्रीशीर, पूर्ण खात्रीशीर आहे. ज्या ज्या नावातच राम आहे तर तिथं आपण फसलो जाऊ हे असं मला तर नाही वाटत, कारण मीच एक माळकरी आहे. त्याच्यामुळं रामकृष्ण हरी शेतकरी आवर्जून सांगेन की तुम्ही रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट्स पूर्ण खात्रीशीर वापरा. आणि ह्या प्रोडक्ट्समुळे माझा दर दिवशी आत्ता बावीस तेवीस पंचवीस किलोपर्यंत रोजचा तोडा आहे. सरासरी मार्केट रेट आजचा जरी पकडला तरी आठवडे बाजार म्हणलं तरी मला एकशे सत्तर रुपये प्रमाणे बाजार भेटतोय.
सरासरी रेट मिळाला.
सरासरी रेट मिळाला.